नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळी. मित्रांनो, सेट परीक्षा 2024 बाबत अत्यंत महत्त्वाच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. जसे की परीक्षा फॉर्म कधीपासून भरता येईल, अंतिम तारीख काय आहे, परीक्षा फॉर्म चुकला तर त्यामध्ये बदल कधी करता येईल, हॉल तिकीट कधी येणार, परीक्षा कधी होणार आणि निकाल कधी जाहीर होणार, या सर्व तारखांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजेच सेट, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पूर्वीचे पुणे विद्यापीठ, महाराष्ट्र शासन व गोवा शासन प्राधिकृत व UGC नवी दिल्ली मान्यताप्राप्त नोडल एजन्सी आयोजित यांच्यातर्फे GR जो आहे तो काढण्यात आलेला आहे. काय GRमध्ये म्हटलेले आहे ते तुम्ही इथे खाली बघू शकता, आपण ते सविस्तरपणे बघणार आहोत. सेट परीक्षा विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आयोजित करीत असलेल्या 39वी सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजेच सेट रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी आयोजित करण्यात येत आहे. म्हणजे जी काही परीक्षा होणार आहे ती 7 एप्रिल 2024 रोजी होणार आहे. सदरहू परीक्षा मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, परभणी व पणजी म्हणजेच गोवा या केंद्रावर घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी अर्ज केवळ ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठाच्या संकेतस्थळावर भरायचा आहे, म्हणजेच setexam.unipune.ac.in या वेबसाईटवर भरायचा आहे. उपलब्ध असलेल्या विहित नमुन्यातच तुम्हाला ऑनलाईन अर्ज जो आहे तो करायचा आहे. संकेतस्थळावर अर्ज दिनांक 12 जानेवारी 2024 पासून अर्ज जे आहेत ते सुरू होणार आहेत. ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा ते आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. अर्ज भरण्याचा कालावधी जो आहे तो सकाळी 11 वाजल्यापासून दिनांक 31 जानेवारी 2024 पर्यंत आहे.
सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. विद्यार्थ्यांनी विहित नमुन्यातील संपूर्ण अर्ज संगणकावर ऑनलाईन पद्धतीने अचूक भरावा. म्हणजेच तुम्हाला फॉर्म जो आहे तो एकदम बरोबर पद्धतीने भरायचा आहे. अर्जाची छापील प्रत स्वतःकडे जतन करून ठेवावी. तसेच सदरची प्रत कोणत्याही परीक्षा केंद्रावर अथवा सेट विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पुणे यांच्याकडे पाठवू नये. म्हणजेच तुम्ही जी ऑनलाईन प्रिंट काढणार आहात ती तुमच्याकडेच जपून ठेवायची आहे. परीक्षा शुल्क जर बघितले तर इथे खाली तुम्ही बघू शकता, खुल्या वर्गासाठी इथे तुम्हाला 800 रुपये भरावे लागणार आहेत. म्हणजे जे काही ओपन कॅटेगरीचे असतील त्यांना 800 रुपये परीक्षा फी द्यावी लागणार आहे. आणि इतर मागासवर्गीय, भटक्या व विभुक्त जाती जमाती, विशेष मागासवर्गीय, फक्त उन्नत व प्रगत गटात न मोडणाऱ्या उमेदवारांसाठी खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS आणि विकलांग प्रवर्ग म्हणजेच PWD, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि तृतीय पंथ अनाथ इत्यादींसाठी जर परीक्षा फी बघितली तर 650 रुपये इथे तुम्हाला भरावे लागणार आहे. खाली इथे महत्त्वाची टीप देण्यात आलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता, उन्नत व प्रगत गटात न मोडणाऱ्या उमेदवारांसाठी वार्षिक उत्पन्नाच्या आर्थिक मर्यादेसंबंधी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अलीकडील निर्णय संदर्भासाठी पाहावा. तसेच या संदर्भात गोवा राज्यातील विद्यार्थ्यांसाठी गोवा शासनाने निर्गमित केलेले शासन निर्णय बंधनकारक असणार आहेत. त्याच्यानंतर खाली जर बघितलं तुम्ही तर विद्यार्थ्यांनी सेट परीक्षा फी फक्त क्रेडिट, डेबिट कार्डद्वारे भरायची आहे किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे भरायची आहे. म्हणजेच तुम्हाला जे काही पेमेंट करायचे आहे ते ऑनलाईन स्वरूपात करायचं आहे. विद्यार्थ्यांनी अर्जाची छापील प्रत त्यांच्याकडे ठेवणे आवश्यक आहे. जे विद्यार्थी सेट परीक्षेचे शुल्क क्रेडिट, डेबिट कार्ड, इंटरनेट बँकिंगद्वारे अदा करतील म्हणजेच भरणा करतील त्यांनी याबाबतचा पुरावा जतन करून ठेवावा लागणार आहे. म्हणजेच तुम्ही जे काही पेमेंट करणार आहात त्याची जी काही तुम्हाला ऑनलाईन रिसिप्ट येणार आहे ती तुम्हाला इथे जपून ठेवावी लागणार आहे. सेट परीक्षेचे शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यापीठाच्या म्हणजेच setexam.unipune.ac.in या संकेतस्थळावर साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क भरूनसुद्धा ज्या विद्यार्थ्यांचे नाव सदर यादीत समाविष्ट नसेल अशा विद्यार्थ्यांनी शुल्क अदा केलेला पुरावा म्हणजे जी काही ऑनलाईन रिसिप्ट येणार आहे तुमची ती इथे तुम्हाला ईमेल ID देण्यात आलेली आहे. या ईमेल IDवरती तुम्हाला पाठवायचं आहे. सेट परीक्षेचे माहितीपत्र व अभ्यासक्रम विद्यापीठाच्या म्हणजेच setexam.unipune.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
टीप इथं एक महत्त्वाची देण्यात आलेली आहे. जर विद्यार्थी एखाद्या विषयात आधीच सेट परीक्षा उत्तीर्ण म्हणजेच पात्र असेल तर त्याला परत त्याच विषयात सेट परीक्षा देता येणार नाही. म्हणजेच उदाहरणार्थ तुम्ही जर एखाद्या विषयामध्ये या अगोदर सेट परीक्षा पास असाल तर तुम्हाला त्याच विषयामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकणार नाहीत. तुम्ही अदर सब्जेक्टमध्ये फॉर्म भरू शकणार आहात. तर या संदर्भातील ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन जे आहे ती तुम्हाला मिळून जाणार आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.